नमस्कार, मी सविता. Nadbrahma kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू मेथी पराठे. घरच्या घरी सॉफ्ट, चविष्ट आणि हेल्दी असे हे आलू मेथी पराठे. त्याच्यामध्ये ताज्या मेथीचा सुगंध आणि मसालेदार बटाट्याचं सारण भरून एकदम पोटभरीचा उत्तम पर्याय. दुपारच्या जेवणात, नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी एकदम सोपी रेसिपी. पराठ्याचं सारण बनवण्यासाठी आपण घेतलेले आहेत 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. एक बाउल भरून मेथी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ कट करून घेतलेली आहे. आणि त्यासाठी मसाला बनवण्यासाठी 1 चमचा बडीसोप घेतलेले, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरा, 1 चमचा धणे घेतलेले आहेत, मीठ घेतलेले आहे, हळद घेतलेली आहे पाव चमचा आणि हिंग घेतलेलं आहे थोडंसं, कोथिंबीर घेतलेली आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेले आहेत 4-5 पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आणि हे सगळं झाल्यावर त्याच्यावरती आपण हा लिंबू पिळून ते असं चटपटीत सारण तयार करणार आहोत. वरच्या आवरणासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा बेसन पीठ टाकणार आहे आणि 1 चमचा मक्याचं पीठ टाकणार आहे. मक्याचं पीठ टाकलं ना की एकदम पराठा खूप छान असा चवदार होतो. तुम्हीसुद्धा जरूर टाकून बघा. आता आपण हे घेतलेले मसाले आहेत ना, हे लसूण मिरची वगैरे ते आपण असं जाडसर वाटून घेऊ आणि हे सगळे मसालेसुद्धा एक अशी थोडी पावडर फॉर्म, जाडसर पावडर ह्याची करून घेऊ. आणि हे पीठ आहे ना ते सुद्धा मळून घेऊ. त्या पिठामध्ये आपण काय करूया, थोडासा ओवा टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे सगळं टाकून मी हे पीठ तुम्हाला मळून दाखवते आणि हे सगळं पुढची प्रोसेस करते. पराठ्याचं सारण करण्यासाठी मी इथे एक कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण हे आम्ही आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे ना ती ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. छान असं आपण परतून घेऊ. त्याच्यानंतर आपण हे हिंग आणि हळद घेतलेली ना ते सुद्धा आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. हळद यासाठी की छान पराठ्याच्या म्हणजे सारणाचा रंग छान येतो. आणि मग आपण ही मेथी घेतलेली ना ती सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. मेथी यासाठी टाकायची कारण मेथी जरा मॉइश्चर असतं ना, मेथी ओलसर असते ना, त्यामुळे आपलं सारण ओलसर होऊ शकतं, म्हणून ती थोडी अगदी 1 मिनिट परतून घ्यायची. 1 मिनिटात आपली मेथी परतून झालेली आहे. मेथी परतली ना की त्याच्यावरती आपण हा जाडसर मसाला केलेला ना तो टाकून घ्यायचा याच्यावरती आपण आता. आणि हे मीठ, आपण मीठ घेतलेलं आहे ना ते सुद्धा टाकायचं आता या स्टेजला. मीठ टाकून सगळं मिक्स करायचं आणि आपण हे बटाटे घेतलेले ना हे त्याच्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण आता हे.
आपण ही कोथिंबीरसुद्धा ह्याच्यावर टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊया. आपलं सारण छान मिक्स झालेलं आहे, एकदम मस्त मोकळं मोकळं आहे, एकदम कुठेही असं ओलसरपणा नाही आहे त्याच्यामध्ये. बघा किती छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण हा लिंबू घेतलेला आहे ना, तो सर्व नाही पिळायचा, उगाच थोडासा लिंबू ह्याच्यामध्ये आपण एकदम थोडा चटपटीतपणा बस थोडासा पिळायचा आहे आपल्याला, अर्धा घेतलेला पूर्ण नाही पिळायचा, थोडासा. आणि मग परत एकदा मिक्स करायचं छान आणि हे थंड होऊन द्यायचं. थंड झालं की आपण पराठे करायला घेऊ, तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान मुरते. आपलं पीठ छान मुरलं आहे, त्याला मी जरा एक तेल लावून थोडंसं 1-2 मिनटं मळून घेते. आपलं सारणही छान थंड झालेलं आहे. आपलं पीठ छान मळलेलं आहे, त्यातलं मी एक गोळा घेऊन आता मी पराठा लाटून दाखवते. सुक्कं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि अशी पारी करून घेते मी याची. पीठ एकदम मऊ आहे, एकदम असं घट्ट नाही आहे. घट्ट पीठ असलं ना तर आपला पराठा फाटतो, म्हणून एकदम मऊ पीठ घ्यायचं, असं त्याची पारी करायची आणि हे सारण घ्यायचं, हे असं त्याच्यामध्ये भरायचं, असं अंगठ्याने दाबून आतपर्यंत भरायचं आणि हे बंद करायचं. बघा झालेलं आहे. मी आता तुम्हाला हे लाटून दाखवते. सुक्कं पीठ लावून घेऊया. हलक्या हाताने लाटायचं एकदम पराठा. जसं पाहिजे तसा जाड किंवा पातळ झालेला आहे आपला पराठा. आपला तवा तापलेला आहे, त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मी त्याच्यावरती आपण तयार केलेला पराठा टाकते. हा पहा, गॅस स्लोच आहे. त्याला दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खूप मस्त वास सुटलेला आहे मेथीचा, मसाल्यांचा. बघा किती छान टम्म फुगलेला आहे. आता त्याला मी हे बटर गरम करून घेतलेलं आहे वितळून, ते लावून घेते दोन्ही बाजूनी व्यवस्थित.
किती सुंदर एकदम हिवाळ्यामध्ये मेथीचा पराठा आपण करतोच, सर्वांच्या घरी होतो. बघा तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. मक्याचं पीठ टाकलं ना की त्याला एक छान अशी खुसखुशीतपणा येतो त्याच्यामध्ये. छान शेकलेला आहे.
तयार आहेत आपले आलू मेथी पराठा. बघा किती छान सुंदर सॉफ्ट एकदम झालेले आहेत आणि सारणाने पूर्ण काठोकाठ भरलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.